नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन सिडकोतील दत्त चौक येथे एक महिला सहा महिन्याचं बाळ पळवून नेत असल्याची घटना समोर आली आहे. बाळाचं रडणं ऐकून काही सेकंदातच आई बाहेर आल्यामुळे तिने त्या महिलेच्या हातातून बाळ हिसकावत आरडाओरड करत सुटका केली आहे. या महिलेने परिसरातील नागरिक जमा होण्याच्या भीतीने तात्काळ जागेवरून पळ काढलाय. या प्रकारामुळे परिसरातील महिलांमध्ये भीतीचं वातावरण असून संशयित महिलेचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. दुपारी साडेबाराच्या सुमारास ही घटना घडली आहे. दत्त चौकातील घराच्या वरच्या मजल्यावर कोळी कुटुंबीय राहतात. घरात पती पत्नी आणि सहा महिन्यांचं बाळ आहे. सिडको परिसरातील श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेले कोळी कुटुंबीय गेल्या एक वर्षांपूर्वी वास्तव्यास आले. विशेष म्हणजे भर दिवसा बाळ पळवण्याची घटना घडल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
घडलं आता?
मी बाथरूमला गेली सर आणि ते एक बाई आली आणि त्याला घेऊन जात होती.
किती वाजता झालं?
बाराचा टाईम होता.
किती महिन्याचं तुमचं बाळ?
सहा महिन्याचा बाळ.
तुमच्या कसं काय लक्षात आलं?
तिने झोक्यामध्ये काढलं, बाहेर आली तेव्हा आवाज आला बाळाचा, तेव्हा आम्हाला माहीत कळलं.
घरी कोणी नव्हतं का तुमच्या?
घरी कोणीच नाही, गल्लीत नाही.
तुमचे मिस्टर?
मिस्टर कामाला गेले होते.
इथं किती वर्षापासून राहता तुम्ही?
एक वर्ष झालं आणि या रूमात याला एक महिना झाला.
पोलीस स्टेशनला काही तक्रार वगैरे केली का?
हो, केली.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेली?
अंबड police station.
त्या पोलीस वगैरे आले होते का?
हो, आले होते ना पोलीस.
आले होते का?
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.